नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, आज मी तुम्हाला एकाच वाटणापासून व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन रेसिप्या दाखवणार आहे. तर टोमॅटो सार आणि मालवणी पद्धतीचं वाटण करून केलेली अंडा करी अशा दोन रेसिप्या दाखवतीये. कारण मी व्हेजिटेरियन आहे आणि मिस्टर आणि मुलगा नॉनव्हेज खातो, तर त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी एकाच वाटणापासून दोन रेसिपी. तर चार टोमॅटो घेतलेले आहेत मी, बारीक चिरून घेतलेत, ओलं खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, अद्रक घेतलं आहे, एक ते दीड लसूण कांडी घेतली आणि पाच ते सहा मिऱ्या घेतल्यात. बेडकी मिरची भिजत घातली साधारण चार आणि एक चमचाभर असे धने भिजत घातले होते. सगळ्याचं एकत्र वाटण करून घ्यायचं आहे. टोमॅटो बघा, चार टोमॅटोची ग्रेव्ही वेगळी केली आहे आणि जो मसाला दाखवला होता कांदा, खोबरं, आलं, लसूण, बेडकी मिरची, धन्याचा, तो वेगळा वाटण करून घेतला आहे. तर आता मोठ्या कढईमध्ये एका तेल टाकले, साधारण चार पळ्या तेल टाकायचे, मोहरी जिरी टाकायची, व्यवस्थित अशी तडतडली की कांदा टाकून घ्यायचे. कांदा लालसर झाला आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि ती बेडकी मिरची जी वाटणात टाकलेली ती बेडकी मिरची ती खूप जास्त तिखट नाही आहे, म्हणून काय करायचं आहे, साधारण अर्धा चमचा मी घरगुती गरम मसाला टाकला आहे आणि थोडीशी अर्धा चमचा मिरची पावडर टाकली. आता बघा, जे मिरचीचं आणि खोबरं कांद्याचं वाटण केलेलं आहे ते वाटण टाकायचं आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. वाटण परतत आलं की टोमॅटो, चार टोमॅटोची जी प्युरी केलेली ती प्युरी टाकायची. आता टोमॅटोचं सार करताना ना आपण टोमॅटो आधी शिजवून पण घेऊ शकतो, कुकरमध्ये शिजवू शकतो किंवा नॉर्मल पाणी उकळायला टाकून त्याच्यामध्ये पण शिजवून घेऊ शकतो. पण न शिजवून घेताही मी ही रेसिपी केलेली आहे, तर तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. व्यवस्थित असं बघा हलवून साधारण दहा मिनिटे जाऊन द्यायची व्यवस्थित असं याला तेल सुटेपर्यंत, कारण आपण टोमॅटो शिजवून घेतलेले नाही म्हणून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ना मिळून येण्यासाठी रस्सा एकसंध होण्यासाठी साधारण एकच चमचा फक्त बेसन पीठ टाकलं आहे. परत व्यवस्थित हलवून घ्यायचे, झाकण ठेवायचे. व्यवस्थित असे सगळी ग्रेव्ही परतली गेली आहे. आता आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि गरजेनुसार घट्ट पातळ किती लागते तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचे. आता कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आहे, थंड झाल्यावर ही घट्ट होणार आहे, त्याच्यामुळे सुरुवातीलाच खूप घट्टसर अशी ठेवायची नाही आहे. चवीनुसार सगळं मीठ टाकून घ्यायचं आहे. पूर्ण ह्या ग्रेव्हीची जेवढी चवीनुसार मीठ लागणार आहे एवढं मीठ वापरायचं आहे.
आणि ह्या स्टेजला ना चाखून बघायचं आहे, कारण सगळेच टोमॅटो एकदम आंबट नसतात, त्याच्यामुळे करीला टोमॅटो सार आंबट झाला आहे की नाही. तर खूप जास्त आंबट नव्हता म्हणून मी साधारण तीन ते चार कोकम टाकली आणि एक दहा मिनिट उकळून दिलं आहे. तर बघा टोमॅटोचं सार रेडी झालेला आहे. घट्ट पातळ तुम्हाला जसं आवडेल तसं त्या पद्धतीने करायचा आहे. हा दिसतो याच्यापेक्षा पण अजून घट्ट होणार आहे थंड झाल्यानंतर. कोथिंबीर टाकायची आणि टोमॅटोचं सार सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर बघा हा टोमॅटोचा सार तुम्ही तिखटाचं प्रमाण जर कमी असेल तर असाही पिऊ शकता, भातासोबत चपातीसोबत खूप छान लागतो. तर ह्या पद्धतीने माझी व्हेज रेसिपी तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर खूप छान असा तवंग आलेला आहे. तर बघा आता दुसरीकडे ना मी अंडी उकडायला टाकली होती चार त्या करीमध्ये टाकण्यासाठी. तर अंडी उकडली गेली आहेत. एका छोट्या फ्राय पॅन घेऊन त्याच्यामध्ये साधारण अर्धा पळी तेल टाकलं आहे फक्त, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, हळद पावडर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अंड्यांना चव येईल एवढंच, कारण आपण करीमध्ये मीठ तिखटाचं प्रमाण सगळं व्यवस्थित टाकलेलं आहे, आपल्याला त्याच्यामध्ये कोणतीच गोष्ट ॲड नाही करायची अजून. तर अंडी परतून झाली आहे, तर उकळलेल्या करीमध्ये आपण ही अंडी सोडून घ्यायची आणि एक साधारण दहा मिनिट फक्त करी परत उकळून द्यायची. बघा सेम ह्याच वाटणामध्ये तुम्ही मच्छीची कोणतीही करी करू शकता, अगदी मालवणी पद्धतीचं हे वाटण आहे. आणि तुम्हाला माझ्या दोन्ही पण रेसिपींची पद्धत कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या पण घरात असा प्रॉब्लेम होतो का, व्हेज आणि नॉनव्हेजला वेगवेगळ्या रेसिप्या कराव्या लागतात, तर ह्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा. कोथिंबीर टाकायची आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स पण करा नक्की. Thank you.